शेतकरी मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी शिवहरा रामनाथ केदार आज तुम्हाला एस आर टी शून्य मशागत शेतीबद्दल माहिती देणार आहे. तर एस आर टी शून्य मशागत शेती आपल्याला कशी करायची? जमीन फक्त एकदा नांगरणी करायची. एकदा जमीन नांगरणी केली का ती आपल्याला होईल तिथे शक्य किमान पाच वर्षे दहा वर्षे नांगरणी करायचीच नाही. आता मी गेली चार वर्षापासून एस आर टी शेती करत आहे. तर एस आर टी शेतीचे गुणधर्म काय आहे? आता आपण जर पीक कुठल्याही लागवड केली एस आर टी बेडवर बेडवर कुठल्याही पीक लागवड केली तर आपल्याला ते उपटून घ्यायचं नाही, ते कापून घ्यायचं. आता हे बघा, मी कपाशी कापून घेतली, ते कुठं कुठं परत फुटले आहेत, तर मी त्या खुटावर मग अशी तणनाशक मारलं आहे आणि ते कुठं ऑटोमॅटिक जाऊन जातं. आणि ते जे फुटलेले खुटं झाले की आपल्याला ते पुढच्या पिकासाठी ते खत तयार होतं, जमीन भुसभुशीत होती, तर सेंद्रिय कर्ब तयार होतो शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरा एक असे माझे प्रयोग आहे या वर्षीचा. आपण काय करायचं, तूर बेडवर लावायची होती मला, तर मी एक बेड सोडून तूर लावली, ह्या बेडवर तूर लावली, हे बेड सोडून दिला आणि पलीकडे बेड तूर तूर लावली. का लावली? का ह्या बेडवर मला तण होऊन द्यायचं आणि ते तण झाल्यानंतर ते तण जागा कुजवायचं तणनाशकद्वारे. ते तण कुजवल्यानंतर त्या त्याच्यातच आपल्याला पुढचं पीक घ्यायचं. का घ्यायचं की आपल्या जमीन सेंद्रिय कर्ब वाढायचं, तण नाही ही योजना आपल्याला राबवायची आहे. तर त्यामध्ये आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढला वाढतो आणि पीक अतिशय उत्तम येतो. जे रासायनिक खत आहे आज आज आपली जमीन चिबाड होत चालली आहे, त्यामुळे निबार होत चालली आणि त्याची किंमतही भरपूर आहे. सतराशे अठराशे रुपयाला एक कोणी आहे, सतराशे रुपयापर्यंत मला वाटतं एक चांगल्या क्वालिटीचे खत भेटतं आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी रासायनिक खत वापरायचं आणि आपल्याला होईल तेवढं शक्य जमिनीची मशागत थांबून, जमिनीची मशागत थांबली का आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कसा वाढतो की जे सूक्ष्म जीवाणू असतात डोळ्याला दिसणारे ते आपल्याला पूर्णपणे आपल्या जमिनीमध्ये तयार होतात. आणि ते जमीन सूक्ष्म जीवाणू येतात जमिनीमध्ये तयार झाले की आपल्या जमिनीला पिकावाढीसाठी ते अतिशय लाभदायक असतात. आता ही जी कपाशीचे मी खुटे ठेवले आहेत बघा, हे काही खुटं फुटलेले आहेत, तर ते ते खुटं आपल्याला पुढच्या पिकासाठी लाभदायक ठरणार आहे. मग त्यापासून आपल्याला खत तयार होतं. आणि मी एकाड आता तण वाढून येणार एका बेडवर आणि हे एकाड एक बेड मी तूर लागवड केलं आहे. तण का वाढून द्यायचं की आपलं सेंद्रिय कर्ब तयार करा शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपल्याला तण वाढून द्यायचं. अशा प्रकारे जर शेतकरी मित्रांनो आपण जर शेती केली तर कमी खर्चामध्ये कमी खर्चामध्ये शेतकरी मित्रांनो आपलं उत्पन्न जास्त आलं पाहिजे. तर ते आपल्याला कमीत कमी मशागतीमध्ये उत्पन्न आपल्याला डिक्लेअर करायचं म्हणजे काढायचं. कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त आलं. जशी खुरपणी, मोघडणी, पाळी घालणे, नांगरणी हे दरवर्षीचं पूर्णपणे बंद करून टाकायचं. जमीन सेंद्रिय कर्ब वाढायचं. सेंद्रिय कर्ब वाढायला आपल्या जमिनीला काहीतरी द्यायचं. आपण जमिनीला काय देतो? रासायनिक खत किंवा शेणखत. हे सूक्ष्म जीवाणूचं अन्न, सूक्ष्म जीवाणूचं अन्न काही जमिनीला गवत कुजवणे आणि जे आपण पीक घेतलं ते त्याची मुळं जमीन देणं, म्हणजे कपाशी असेल, तूर असेल, मका असेल, कुठले पीक असू ते कापून घ्यायचं आपल्याला. महत्त्वाचं म्हणजे ते कापून घेतलं का जमिनीला मुळं जातं, आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब तयार होतो, सूक्ष्म जीवाणू संख्या वाढते आणि ऑक्सिजन ते मुळं वाढे जमिनीमध्ये पूर्णपणे खोलवर जातो. अशा प्रकारे जर शेतकरी मित्रांनो आपण जर एस आर टी शेतकरी एस आर टी शेती केली तर आपण शंभर टक्के सक्सेस होऊ. आपलं ते नियोजन करू. माझा नंबर आहे शेतकरी मित्रांनो पंच्याण्णव सत्तावीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव. या नंबरवर कॉल करून तुम्ही मला इतर माहिती विचारू शकता की शेतीचे नियोजन कसं करायचं आणि काय कशा पद्धतीने आपल्याला कुठल्या पिकावर कुठले तणनाशक वापर करावे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो जर शेती केली तर आपण शंभर टक्के सक्सेस होऊ. जय जवान जय किसान.